की विकासाच्या मुद्द्यावर, विजनच्या मुद्द्यावरती बोलत असताना त्या नेते यांच्याकडून तर अपेक्षा धरू शकत नाही म्हणून काल वाघताई आल्या. वाघताई प्रचंड त्या ठिकाणी अभ्यासू व्यक्तिमत्व. पण अरे पांडुरंगाची पंढरपूर नगरी आहे आणि त्याला लगत असणारी देव संत भूमी म्हणून मंगळवेढाकडे आपण बघतो. या दामाजी पंतांच्या, चोखामेळांच्या किंवा गैबी साहेबांच्या असेल किंवा समर्थाच्या बैठकीचा वसा आणि वारसा सांगणारा मंगळवेढा नगरी आहे. आणि या नगरीमध्ये ताई येऊन काय बोलल्या? वाघ काकू, वाघ काकू म्हणल्या खावा मटन आणि दाबा बटन. मला सांगा माता भगिनीनो, आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. आज गुरुवार, आपल्या प्रत्येकाच्या महिन्यामध्ये मार्गशीर्षचा गुरुवार काय असतो? आज सकाळी मला सुद्धा घरातनं बाहेर पडताना बायकोनी देवघरात दर्शन घेतल्याशिवाय बाहेर जाऊ दिलं नाही. आणि म्हणून संतांची भूमी, देवाच्या भूमीची आम्ही विचारधारा घेऊन पुढे जाणारी माणसं. एकीकडे तुम्ही रामाची भूमिका, देवाची भूमिका सांगता, अरे पण मुंह में राम बगल में छुरी असणारी माणसं आज चुकीची वर्गणा करण्यासाठी आज माझ्या माता भगिनींच्या बद्दल आज तुम्ही जे काल बोललाय ना, त्या भावना दुखवणारे व्यक्ती, कारण ह्याच प्रवृत्त्या बद्दल जशा त्या ठिकाणी पुढे निवडणूक येतील तशी आपली पात्र आणि चित्र बदलणाऱ्या चित्राताई आज काल जरी त्या ठिकाणी येऊन बोलल्या असतील तर त्यांना या संतांच्या भूमिकेतून, भूमीतनं परवा दिवशी असं त्या ठिकाणी मतदान करा की एकवीस तारखेला त्यांना मटणाशिवाय दुसरं तिथं काही दिसलं नाही पाहिजे. एवढीच भूमिका या निमित्तानं मला आवाहन आणि विनंती करतो. आणि तमाम परत एकदा मंगळवेढा शहरातल्या तमाम वडीलधारी माता भगिनी, तरुण सहकाऱ्यांना विनंती आणि आवाहन करतो की चंगू मंगू आणि टिंगू यांचा कार्यक्रम आपण तर करणारच आहे, पण पुढच्यानी देखील त्याचा विडा उचललाय तो चांगल्या पद्धतीनं उद्याच्या वीस तारखेला मतदान करताना रिक्षा चिन्हासमोरचं बटन आपण दाबून ते करूया. हे आवाहन आणि विनंती इथल्या तमाम वडीलधाऱ्यांना.